सर्व पत्रकार बंधूंना नमस्ते. आज विटा या ठिकाणी होत असलेली पत्रकार परिषद, गेल्या 2 तारखेला शनिवार रात्री जो विट्यामध्ये प्रकार झाला वकिलांच्या बाबतीमध्ये, त्याबद्दल आजची पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. मी अगदी 2 मिनिटांमध्ये काही गोष्टीचा या ठिकाणी खुलासा करतोय, तिथं सर्वांनी गांभीर्याने घ्यावं असं मला वाटतं. ज्या 2 तारखेला रात्री जो प्रकार घडला त्या वकिलांच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांच्या समोर जे सोशल मीडियामध्ये व्हिडिओ व्हायरल झाले ते फक्त बघून काही लोकांना भावलं किंवा ते दिसलं ती वाईट वाटलं, पण खरी बाजू जी आहे त्या वकिलांनी, जे कुंभार वकील आहे त्यांनी संपूर्ण वकील संघटना किंवा इथल्या नागरिकांची दिशाभूल केली या ठिकाणी, की त्यांना उचललं तिथपर्यंत नेलं. हे ज्या अगोदरचं जे प्रकरण घडलं ते कुणी दाखवलं नाही किंवा ते लोकांच्या समोर कुठं आलेलं नाही, त्यासाठी आज आमची पत्रकार परिषद आहे. जी प्रकरण घडलं त्यामध्ये वकिलांनी ज्या पद्धतीनं अरेरावी केली एका लेडीज महिला पोलिसाची, ज्या पद्धतीनं फोटो काढण्याचं काम केलं, लेडीज महिला समोर असताना पाठीमागून फोटो काढायचे किंवा त्यांच्या नेमप्लेटला त्यांनी मोबाईल तिथपर्यंत नेऊन ते फोटो काढले, हा सगळा प्रकार घडला त्या ठिकाणी. त्या ठिकाणी ज्यावेळी पोलीस गेले ती त्यांचं काम होतं की बाबा वरून ऑर्डर जी आली तिथं तडीपार गुंड जो राहतोय ते कॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी त्यांना करायचं होतं, त्या ठिकाणी ते गेले होते. त्यांचं काय दुसरा हेतू नव्हता किंवा त्या वकिलांचं दार वाजवायचं नव्हतं किंवा वकिलांचं त्यांचा वाईटपणा नव्हता, त्यांचं काम त्या ठिकाणी ते बजवत होते. अशा वेळी वकिलांनी बाहेर येऊन मुद्दाम अरेरावी केली आणि आमचं असं सर्व माहिती घेतल्यानंतर लक्षात आलं की जो तडीपार आहे तो मुलगा तो त्याच घरात राहतोय ना वकिलांच्या जुन्या घरात तिथल्या. मग वकिलांना एवढे दिवस का लक्षात आलं नाही त्या गोष्टी? मग वकील त्या आरोपीला पडद्यामागे घालण्यासाठी या सगळ्या गोष्टी करतात का? ह्या सर्व गोष्टींची शहानिशा झाली पाहिजे, ह्याची खोलवर सगळी चौकशी झाली पाहिजे. यासाठी आम्ही सर्व संघटनेच्या वतीनं उद्या विट्यामध्ये आपण आंदोलन मोठं घेतोय. माझी एवढीच विनंती आहे विटेकर नागरिकांना व इथल्या सर्व संघटनांना की आपण या सर्व गोष्टींची शहानिशा करून सर्वांनी खरी बाजू हातामध्ये घेऊन या रस्त्यावर उतरलं पाहिजे. खरी बाजू लोकांसमोर आणणं गरजेचं आहे. एवढं मी बोलतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय.
एक नंबर.